शिवरायांचा अपमान, बाळासाहेब किसवे यांचा तीव्र निषेध. शिवसेना व्हीजीएनटी महाराष्ट्र राज्य अध्यक्ष बाळासाहेब किसवे यांनी राहुल सोलापूरकर यांच्या वादग्रस्त विधानानंतर शिवसेनामार्फत तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे. किसवे यांनी म्हटले की, राहुल सोलापूरकर यांची जीभ घसरलीच कशी? शिवरायांचा अपमान करणाऱ्यांना शिवसेना कदापि माफ करणार नाही.
नमस्कार, आपण बाळासाहेब भवन इथे आहोत. VGNTचे महाराष्ट्र राज्याचे बाळासाहेब किसवे सर, शिंदे गटाचे समर्थक, हे आज बाळासाहेब भवन इथे उपस्थित आहेत. आपण यांच्यासोबत आहोत. आता आपण विचारूया, महाराष्ट्रभर गाजलेला, एकदम संतप्त झालेले आहेत. राज्यभर नाही तर भारतभर सगळी जनता शिवरायांची प्रेमी, शिवरायांची अनुयायी आणि सर्व नाराज झालेले आहेत की हे असं जे वारंवार चालू आहे, महापुरुषांच्या विषयी बोलणं, महापुरुषांच्या विषयी त्यांचं नाव बदनाम करणं किंवा त्यांचे अजूनही एवढे वर्ष होऊन गेल्यानंतरूनही आजही विटंबना चालली आहे, त्याबद्दल आपण थोडंसं जाणून घेऊया. साहेब, तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
नमस्कार. आत्ता पत्रकारांनी जो प्रश्न उपस्थित केला, सर्व तमाम राज्यातल्या जनतेला मला एक आव्हान करायचं आहे की राहुल सोलापूरकर या एका तथाकथित एका व्यक्तींनी जे या महाराष्ट्राचं आराध्य दैवत, तमाम हिंदुस्थानचे एक अस्मिता, देशाची अस्मिता असणाऱ्या छत्रपती शिवराय, कुळवाडी कुळभूषण छत्रपती शिवाजी महाराज, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, सबंध हिंदुस्थानवर महाराजांच्या कार्याने आणि महाराजांच्या आदर्शाने एक शिवरायांच्या एका विचारधारेवर, आयडिओलॉजीवर हा देश चालतो, त्या पद्धतीनं राज्यकारभार चालवला जातो. तरी हा राहुल सोलापूरकर एवढा मोठा लागून नाही गेला की तो छत्रपती शिवरायावर की बाबा आग्र्याची सुटका ही XYZ पद्धतीनं झालेली आहे. अरे हे स्वतःला स्टंटबाजी करून राज्यामध्ये काहीतरी एक स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण करण्याची ही केविलवाणी धडपड आहे. आणि महाराजांना माहिती आहे की बाबा इथल्या प्रजेचं रक्षण करताना इथल्या जनतेच्या बाजीच्या देठालाही बोट न लावू देण्याची भीष्म प्रतिज्ञा करणारे छत्रपती शिवराय असतील किंवा छत्रपती शिवाजी महाराज अत्यंत पराक्रमाने या देशामध्ये एक आपलं साम्राज्य स्वराज्य निर्माण केलं, त्या शिवछत्रपतीवर बोलण्याचे असे नैतिक अधिकार त्यांचा नाही. अशा या प्रवृत्तींना या महाराष्ट्रात पुढच्या कालावधीत ठेचून या ठिकाणी उघडं पाडलं जाईल. म्हणून मला तमाम राज्यातल्या जनतेला सांगायचं आहे की छत्रपती शिवराज्य हे राज्याची अस्मिता आहे, देशाची अस्मिता आहे. म्हणून महाराजावर जे काही बोलले त्यांचा या ठिकाणी मी तमाम महाराष्ट्रातल्या सैनिकाच्या वतीने आणि आमच्या शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी निषेध करतो आणि अशा प्रवृत्तींना या राज्यामध्ये राहण्याचा नैतिक अधिकारसुद्धा नाही असं मी या ठिकाणी सांगतो. आणि महाराजांना पुन्हा एकदा महाराजांच्या नावानं खऱ्या अर्थानं मी या ठिकाणी घोषणा देतो, छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद.
अतिशय अंगाला शहारा आणण्यासारखा विषय आहे आणि गंभीर परिस्थिती, एकदम गलिच्छ परिस्थिती निर्माण झाली. खूप अतिशय संतापलेली आहे जनता. ताई, काय सांगाल त्याच्याबद्दल?
छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून माझं असं म्हणणं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलणारे ह्या जगात अजूनही कोणी जन्माला आले नाही, येणारही नाही आहे. ते आमच्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे, तसेच हिंदुस्थानचे आराध्य दैवत आहे. त्याच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल कोणी जो कोणी बोलत असेल, तेच आता साहेबांनी सांगितलं, त्याला ह्या राज्यात राहणं.
स्वातंत्र्य न्यूज, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.